आयुष्यभराच्या जमापुंजीवर चोरट्यांनी डल्ला मारल्याचं समजताच एका व्यक्तीचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालंय. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात असलेल्या हातगाव या गावात गुरुवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली आहे. अशोक नामदेवराव बोळे, वय वर्ष पासष्ट असं मृताचं नाव आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून या संदर्भात अकोला स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखेचा संयुक्त पंचनामा सुरू आहे. अकोल्यातील मूर्तिजापूर तालुक्यात असलेल्या हातगाव या गावात राहणारे अशोक नामदेवराव बोळे यांच्या घरात रात्री आठच्या सुमारास काही अज्ञात चोरट्यांनी शिरकाव केला. घरात कोणीही नसल्याची संधी साधत कपाट फोडून चोरट्यांनी सुमारे चार ते पाच लाख रुपयांच्या मुद्देमालावर हात साफ केला. यामध्ये सोन्याचे दागिने आणि रोख रकमेचा समावेश होता. काही वेळाने बोळे कुटुंबियांना घरी चोरी झाल्याची माहिती मिळाली. ही माहिती मिळताच अशोक बोळे यांनी तात्काळ घराकडे धाव घेतली. मात्र घराजवळ पोहोचण्याआधीच त्यांना अचानक भोवळ आली आणि ते जमिनीवर कोसळले. लगेचच स्थानिकांनी त्यांना रुग्णालयात नेलं. मात्र रुग्णालयात तपासल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. आयुष्यभराच्या जमापुंजीवर चोरट्यांनी डल्ला मारल्याचं समजताच अशोक बोळेंना खूप मोठा धक्का बसला. त्यांच्या मनावर आलेला ताण इतका वाढला की त्यांना हृदयविकाराचा जोरदार धक्का आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मूर्तिजापूर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा यांनी संयुक्तपणे पंचनामा करत तपासाची सूत्र वेगाने फिरवली आहे.